मालक, नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला तुला.
<laughs> कुणाला? <laughs> उसाला द्यायचे का हार्दिक शुभेच्छा? हा, उसाला.
हा मसाला देत असेल काय?
हा
हो खरं, उसाला बी द्यायचे. पुढच्या वर्षी लागण आली पाहिजे फुल. हा बघ ना कसला लागणे पुढील वाटचालीसाठी.
हा. मग काय तर चाललात होय, चाललात. लेकर उठले ना, बघा लेकर झोपलेलीच आहे. उठा की रे संगम, उठा. नविन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उठा लवकर,
उठा, उद्या सुट्टी मारायची आपल्याला.
उठा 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 लवकर, उठा उठा. उठला का? उठा रे. बघा तर मामाला फोन चहा ना म्हणा नविन वर्षाचा पटकून. उठला का? आय परा उठ मग, उठला फोन, उठ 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 उठ. गुन्ह्या तुला नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सोन्या तुला बी नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ए दिदे उठ, तुला नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. उठ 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 उठ, नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण पटकन.
तुला पण
हा,
तुला पण.
मला पण डोळे झाकून असेल का? डोळे उघडून दे. राजा तुला नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आ स्व सर्जा तुला बी नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्जा माग कान करून मला बी नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला लागला. हा, तुम्ही म्हणलाच नाहीत बैलाला, सकाळच म्हणलात. <laughs> मी बैलगाडीतच आहे अजून, त्याच्यामुळे मग मी त्यांना वाटन तुम्ही तुम मालकीन चांगली म्हणून बैलगाडीतूनच शुभेच्छा दिली या. तुम्ही उतरलात खाली माहिती का? पाल्यात उतरून द्यावं लागतं काय? उठा उठा उठा. आबाद बादा माल हाणायचं का नाही आज? पटकन जायचं चटकन घरी. संगम संगम बघा जरा फोन आणा म्हणा चहा पटकन. हो त्या फ्रीज माणसाला लगेच. <coughs> आव उरक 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 उरक. ए म्हातारे पुरी उठ. तुम्हाला बी नविन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय काय म्हणतात काय माहित नाही, पण आपल्याला तेवढंच येतं या नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नविन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. होय मालक, मालक मालक तर बोला नाही झाले तर मालकाचं काम चालू आहे. संगीत लावला होता संगम मालकाला फोन? अरे संगम बागादार लावला होता फोन? आलो म्हणलं का? बरं म्हणलाय.
काय म्हणत मालक? पुगं पाला गाडीत बसावं लागत या.
अरे बाबा पाहिलं नाही पण जनावरला पोट भरतो.
काय होत नाही, थोडं जास्त तोडायचं, पोट भरतंय सगळं होतं या. सर्जा कसा बसला निवांत. सर्जा अरे तुला मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेत ना, आणि तू काय करायला लागलास तिकडं मुंडकं काऊन करायलास? इकडं कर की मुंडकं आली इकडं इकडं कर असं नग नग म्हणायला हवं. सर्जा कसं आहे, ह्याच्या तोंडाचा वास यायला, दात घासीत नाही. घर राहिलं की उद्याच्याला ह्याचे दात घासून काढायचे <laughs> म्हणजे वास यायचा कमी ह्याचा जरा, दातच घासत नाही. आणि त्याच्याबरोबर आपल्याला पण दात घासा भेटत नाही तर. <laughs> आव आपल्याला पण दात घासा भेटत नाही.
काय राहतं का
राजा राजा त्याला त्याला राग येतोय तसं बोलल्यावर. काय लागलाय मुंडका हलवायला. यंदाचे बैल लय भारी भेटलेत बरं आपल्याला, मारीत नाहीत काय नाहीत काय नाहीत, कसं जवळ जाऊन बसा काही बी करा. आणि पहिला हे होता अं, परदान्या, बाबा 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 परदान्या म्हणावं का बसावा, जवळ तर यायचं बातच नव्हती त्याच्या, हाणायचा बसावा लांबून मानून दिले का फास्ट ठुस ठुस तर करायचा. त्याच्यामुळे जवळ काय जायचं नव्हतं. त्यामुळे म्हणलं काय पैसे गेले तर जाऊ दे, आपण आपल्याला गरीब ना आदर बैल बघा हाय का नाही. ह्याला उठवा म्हणजे मी खाईन.
बसते बसते दमलंय ते जणू बसते ना ज्याची त्याला काय गोष्टी
दमलंय काय जास्त मग त्याला खायचं ना का,
खाईन पुन्हा उठले त्याला एक कवळा टाकू पुन्हा रोज करायला करू
त्याच्या दाताचा वास यायला रोज करायला म्हणून ते.
चला रे चला.
संगम संगम लवकर जायचं म्हणलास ना तू? आव लवकर जायचं म्हणलास ना रा? मी येऊ तिकडे तुमच्याकडं, तुम्ही मागून या, आपण मागून जाऊ मालक. ते दोघं मोठ्या पोराला राहू द्या.
चांगली पाठ
हो चांगली बात पोराला राहू द्या, आणि आपण सहा काकरा धरू इथून आणि नेऊ सणानाच.
बरं बरं ये.
मापा मापा हे पाला फिला काळा काळा काय पाला केला लेकरांनी तर उलसा होता ते. हं दोन दोन काकऱ्या तो मस्त सहा सहा काकऱ्याचे दो एक दोन पाता घेऊन जायच्या सणाना, पुन्हा मागे यायचं. दे दीदी तोंडावर घेऊन झोपली वय अजून. हा काही तोंडावर घेऊन झोपली या. सोन्या दीदीला हाक मार, सोन्या कानाने इशारा करून दीदीला हाक मार. चल तिकडं नाही पुढं आहे दीदी तिकडं, ती वळवळ करली बघ. तू माझ्याकडे बघायला एवढं आहे कुठलं की. बागादाराला फोन करा आणि चहा प्यायला घेऊन या म्हणा. अरे नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे इकडं बघ की,
धन्यवाद तुला पण.
तुला पण धन्यवाद. कसं रे देणं दिली ही शुभेच्छा मला. संगम तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला ह्या वर्षात इतकं यश लाभो, इतकं यश लाभो की तुला ह्या वर्षात कसलं दुःख
ह्याच वर्षात का? अरे जन्मभराचं म्हण की बाबा.
पुढच्या वर्षी बघू ना पुढं.
कशा शुभेच्छा द्यावं लागतं.
सोन्या गुन्ह्या तुम्ही आमच्यापाशी, तुम्ही तर जवळ जेवण आहे तवर तुम्ही आमच्यापाशी थांबा रे.
लाव ना फोन म्हणाव एका मिनिटात आण.
चला रे, चला चला चला. दिदे कसा दिदीनं दिदीनं घेतला कटा दिदी अंगावर घेतलं कसं. चल बाय दिदू बाय, चला तोडायला. सकाळ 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 हसायचं मस्त द खळखळीत. दिवस कसा असा फ्री जातो, फ्री जातो का नाही, जातो का नाही? तिकडे बघायला ते झोपीतच आहे लेकरू. किती मोठं झालं तरी झोपीत असलेलं ते झोपीतच राहतं या कवर बी. ह्यांचं आपलं खरं आहे गाड्या. काय काय असं ना कुणी काही बी करू, आपलं काम भाई काम. पटमाग वाळ टाकलं म्हणून तरी वयला आलंय खायला घ्यायला, नाही तर वाड्याचं काहीच खरं नव्हतं. वाड्याची पात पोराला दिल्यावर पोरं वाड काढते का हो?
काढतो काढतो काढतो
हा काढणं म्हणजे बरं आहे, नाही तर मग काय नाही जनावरचं मग उपाशी भरायचंच काम आहे.
असलं हा ना बस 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 हा पुढे सहा नाही
पुढं काकरे किती नेलात तुम्ही? पुढं काकरे कुठून नेलात? कोणची काकरी आहे आपली मागं राहिलेली काकरी कोणची आहे आता सध्या?
हे काय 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 काय
तर दाखवा मला ती काकरी आहे. एक दोन तीन चार पाच नुसतं सहा.
भाड भाड तेच म्हणजे मग त्यांना मोकळं होतं.
इकडून बी काकरे अंगावर पडल्यात मालक, इकडून बी पाहिजे ना कोणतरी रिकामा घ्यायची
घ्यायचं तिकडली मी हम्म, तिकडलं तिकडंच टाकायची.
जमतंय.
पटांगण धरलं तर तोडा येणार नाही.
हो ना हो ना हो ना,
तिकडं टाकायचं दिदीच्या कडेला, इकडे तिकडे मा तिकडे डांब आला मी हाणतो.
बरं बरं.
म्हणा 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 आपल्याला सोडायचे पटांगण भरून पडायचे म्हणून लोकांना.
चला रे चला. आज नव्या मालकाला फोन लावू सरच चहा आणला रे.
हा
काल आठ साडेआठ वाजले होते चहा आणायला, आज लवकर आले तर.
आज लवकर आले पोरांनी सांगितलं त्यांना, लय हे वाजतंय बाबा, बघा दार लवकर चहा घेऊ द्या.
हो हा, चला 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 लवकर चला चला लवकर. बागादा लवकर चला दादू चहा घेऊन. धार काढली नाही? अरे घर पटापटा चहा पिऊन घ्या, त्यांचं बी पण काम रुकलं नाही पाहिजे.
हा येतो येतो सोडायला येतो. हा
तोडायला या पण लवकर. हा ते तुमच्या पाच तशीच मागे ठेवणार होते आम्ही.
ते सोडायचं सोडतो मी. हा
हो हो हो. ए प्या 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 पटापटा चहा प्या, त्यांना जायचं धारा काढायचं राहिलेत म्हणे त्यांच्या.
हा.
हो हो कॅटली राहू द्या मग इथंच, कॅटली राहू द्या इथंच. हो हो जा जा. काय नाही निवांत चहा प्या. गेले बागादार, जाऊ द्या तिकडं. चला चला गेले गेले बागादार गेले. चला काय जायचं?
अरे सकाळपारी चहा प्यायचा म्हणून बागादार धार सुद्धा काढली नाही, शेण बी काढला नाही, लगेच घेऊन आले.
हा
आय. ते कसले पुढे म्हणायचे?
पार्ले जी सकाळा खायचं जी जी ऊस तोडायचा हो जी.
तेव्हा त्या पार्लेवर पुढा होता, ती पोरगी होती का, तेव्हा मी तेवढा होतो तेव्हा तेवढा येता पाच रुपयाला.
हा.
आता एवढं झालं ते वाढलं.
<laughs> मग तू बी वाढलास की.
हा चला चला चला.
वाढायचं तर कमी झालाय ते ते दहाला आलाय.
घेत होता.
हम्म. अर्धा पुळा केला किती कोणाला येतात काय येतात काय मोपतेत का लोक?
हम्म मोपतीत की.
कोणाला किती येऊ द्या, मी अर्धा घेतला होता.
घ्या खा.
हा कोण नाही खायचे?
नाही.
मंगळवार बरं
मंगळवार आहे का? उड्या मार नको.
हम्म उड्या मारू किती अन नाचू किती, मनासारखं झालंय ग, नवीन वर्ष आलंय ग, आता नवीन वर्ष आलंय ग.
मुडपती
<laughs> आ काय म्हणलं रे ते चटकन शॉट मारला त्यांनी.
अरे पप्पा,
हं. आजच्या काय ताणच नाही. काही म्हणायचं नाही, दूध आणलंय बस.
अगं बाय बाय बाय, दिदीनं दूध आणले.
हम्म.
असली साखर आहे ना, असलं उकळून आणलंय.
उकळून आणलंय उकळून.
मग ते ते बी ढिला सोडित नाही मग.
गार होतोय.
हा ते बी ढिला सोडित नाही मग आता.
हा
हा तू फक्त कधी खातो माहिती का, जेव्हा ठेस आणि भाकर.
दहा वाजेपर्यंत बघायचं काम नाही आता. बघ चहा
बरं थोडं पाणी टाक रे याच्यात.
हम्म नादच करायचं नाही आता, नादच.
ते बघ, टाक ना टाक ना, लय मोठं टाकलंय.
काय
बस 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 बस.
तुला हे होत वाजवले का अजून?
काय
जाळ करायचं कर, जाळ करायचं का?
दूध बाय.
जाळ करायचं कशाला रे?
बरोबर आहे.
हा धरा, उघडा चहा घ्या.
पातळ लागायचं आता, जाळ फिळ काय नाही.
जाळ खेळ नाही खेळ जाळ लवकर जायचं, सोपांच्या अगोदर जायचं.
तुम्ही दोघं भाऊ होती पाहता ना.
आणि वाडा मात्र मागं टाका रे
हा
मला
तुला एकट्यालाच, पण वाडा बाजूला टाक साईडला.
भाग टाकतो.
अलीकडे नुसतं ही आहे का?
आणि त्या बाबा काढायला वाडा वाडा करू नको, वाडा निर्मळ गोळा करायला पाहिजे असं टाकाव.
मला नाव ठेवतो तू.
कुणाचं
सगळं वाळून गेलेलं आहे, कुठून टाकणार आहे पा?
तू मलाच नाव ठेव, तसंच असते. दिदे तू सगळे दोघ जण हे घ्या, आम्ही दोघ जण ते घेतात नवरा बायको.
टाकलेलं डाबी
आणि या इथं तुम्ही धरा, आम्ही इथं धरतात. दिदे दिदे संगीत तुझ्यामध्ये चार धरा, आम्ही सहा धरतात.
पण मग
भैया सहा धर, संगम सहा काकडे धर म्हणाले त्या तुला.
मला
अय आमच्या चहाच्या पुढे माझ्याकडे कोणाचंच लक्ष नाही, मला कामाला लक्ष नाही.
काहीतरी बडबड करायला जा, पिऊ दे समाधानी नाही. त्या काकऱ्या धरा त्या काकऱ्या धरा.
नऊ वर्ष आहे, कुणी कुणाला काय बोलू नका, बोल नका, बोल नका.
नऊ वर्षे खाऊ दे जरा बिस्किट फिस्किट.
नऊ वर्षाचे नऊच बिस्किटे खाल्ले मी.
उद्या हे आज नाही.
कसं दिसायला?
नवीन वर्षाचा लय बडबड करू नको, वर्षभर बडबडच करत बसावं लागते.
हम्म दूध येते ते मी साखर टाकून आणलं.
चहा असा कसं दिसायला? मीच पत्ती टाकली असती काय?
जास्त दूध.